आमदार अमोल खताळ म्हणतात, आपली भूमिका स्पष्ट, ना खाऊंगा ना खाने दूंगा. मला काही माझ्या घरात माझ्या कुटुंबात ठेकेदार पोसायचे नाही. तर दिल्ली नाका परिसरातील उद्घाटन सोहळ्यात कोण काय बोललं थोडक्यात मात्र महत्वाचं बघा सविस्तर NEWS NMP वर.
आजच्या या कार्यक्रमासाठी, भूमिपूजनाच्या समारंभासाठी उपस्थित असलेले माझे सहकारी, माजी उपनगराध्यक्ष जावेदभाई जागीरदार, आमच्या भगिनी भगतताई, शहर अध्यक्ष दिनेशराव फटांगरे, कैलास कासार, रामभाऊ राणे, विनोद सूर्यवंशी, गोकुळ भाऊ दिघे, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर भाऊ करपे, शिरीषजी मुळे, रोहित चौधरी, राहुल भोईर, नासिर शेख, बबलू काजी, मजर शेख, मुजफ्फर जागीरदार, सचिन शिंदे, पप्पू गाडे, कांचनताई ढोरे, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी कोकरे साहेब, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आमदार झाल्यानंतर जावेदभाई गणपुले साहेब, या भागातील सर्व सहकारी यांच्याशी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस गावाला, शहराला काही प्रमाणात शिस्त लागणं गरजेचं होतं. शिवसाहेब असेल, PWDचे अधिकारी असेल, वेळोवेळी काही ठिकाणी विनाकारण छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद होत होते. याच्या कारणापर्यंत गेलो. संगमनेरमध्ये वादविवाद होणं आपल्याला या पुढील काळात सुद्धा अपेक्षित नाही आणि आत्ताही अपेक्षित नाही. त्यामुळे त्याचं मूळ शोधलं, त्यावेळेस लक्षात आलं का हे जे रस्ते आहेत थोडे मोठे होणं गरजेचं आहे. यासाठी आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असेल, यांच्याकडे मी आग्रह धरला का जो संगमनेर लोणी श्रीरामपूर रस्ता आहे, दिल्ली नाका परिसरात सर्व्हिस रोड तयार होणं गरजेचं आहे. त्यानंतर कॉन्क्रीट गटार सुधारणा करणं गरजेचं आहे. हा पुढं 350 मीटर आणि कुरण रोडला 60 मीटर या पद्धतीने आपण घेतला आणि मला सांगायला आनंद होईल का नागरी दलितोत्तर वस्ती सुधार योजनेअंतर्गत पालकमंत्री महोदयांनी आपल्याला 1,51,69,770 रुपये तत्काळ मंजूर केले. सांगायचा उद्देश हा का आपले नेते विखे पाटील सुद्धा आपल्या संगमनेरच्या बाबतीत जो विश्वास तुम्ही लोकांनी माझ्या वरती टाकला होता, साहेबांनी जो निर्णय घेतला होता, तो विश्वास कुठेतरी सार्थ ठरण्यासाठी जी तुम्ही सगळ्या लोकांनी साथ दिली, त्यामुळे संगमनेरच्या शहराच्या विकासासाठी विखे पाटलांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला वेळोवेळी सहकार्य होतंय, मदत होतीये. यापुढील काळातही आपल्याला निश्चित होत राहील. काम सुद्धा लवकर सुरू होऊन लवकर पूर्ण करण्याबाबत साहेब आणि कामाच्या दर्जाबाबत आपली भूमिका मोदी साहेबांसारखी, ना खाऊंगा ना खाने दूंगा. मला काय माझ्या घरात माझ्या कुटुंबात ठेकेदार पोसायचे नाही, मला काय माझे भाचे राजकारणात आणायचे नाही. जनतेने जे मला प्रेम दिलंय त्या प्रेमाने पुढे जायचंय. ती जागा बदलण्यासंदर्भात सुद्धा आपण नगरपालिका प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं विनाकारण मताच्या लांगून लाचण्यासाठी मी काही शब्द देणार नाही. माझी भूमिका ठाम आहे. विकासाबरोबर तुम्ही या, आम्ही तुम्हाला बरोबर घ्यायला तयार आहे. तुम्हाला STP मान्य नाही, STPची जागा हलवून टाकू आपण. पण हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की STP plant तिथं करण्याचा प्रयत्न कोणी केला, STP प्लांटचा ठेकेदार कोण आहे. संगमनेर शहराचं गटर भूमिगत गटर योजना असेल तर इतर कामाच्या माध्यमातून ज्यांनी वाटोळं केलं ते ठेकेदार कोण आहे याची सुद्धा जाहीर भाईंनी सांगितलंय. लवकरच त्या ठेकेदारांची यादी सुद्धा आपण जाहीर करू. ज्या त्या भागात यापुढे ज्या त्या भागात कामं चालताय त्या भागात प्रत्येक कामाच्या ठिकाणी माझी भेट राहणार आहे. त्यावेळेस लोकांना बी समजलं पाहिजे निधी हा कोणाचा आहे. केंद्रात सरकार, राज्यात सरकार असताना निधी यांना मिळू शकतो असं त्या स्वप्नात वावरत आहे. परंतु आजपर्यंत कसं होतं, खोटं बोला पण रिटून बोला, ही संस्कृती तुम्ही लोकांनी स्वीकारली होती आणि पुन्हा तुम्हीच लोकांनी ती संस्कृती नाकारली. तो सुसंस्कृतपणा जो दिखावापुरता होता हा तुम्ही नाकारला. त्यामुळं येणाऱ्या कालावधीत तुमच्या भागातील सर्व प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. परंतु तुमच्याकडून बी मला शब्द लागेल का येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही सुद्धा महायुतीच्या पाठीशी भक्कम उभे राहून या भागातून मोठ्या संख्येने नगरसेवक निवडून द्याल.
त्यावेळेस आपल्याला या भागाचा सुद्धा विकास, सिमेंटचे रस्ते असेल, तुमच्या गटारीचे ड्रेनेजचे प्रश्न असेल, सगळे सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
पालिका त्यांच्या ताब्यात असताना यांनी कोणत्याही प्रकारचा विकासाचा मुडल आलेला नाही. मित्रांनो, आज तुम्ही पाहिलं असेल, आज आपला सरकारी दवाखाना बंद आहे कित्येक वर्षापासून. आपल्या आई बहिणी डिलिव्हरीचे असतील पेशंट, त्यांना आपल्याला इकडे तिकडे पाठवावं लागतात आणि प्रत्येक हॉस्पिटलमध्ये आज किती पैसे घेतात. आपली मुलगी असेल किंवा आपली बहीण, आपण अमोल भाऊच्या नेतृत्वाखाली निश्चितच या संगमनेर शहरामध्ये एक सुसज्ज हॉस्पिटल निर्माण करणार आहे. मित्रांनो, त्यांनी आजपर्यंत या संगमनेर शहराला शुद्ध पाणी देता आलं नाही. फक्त 2030ला यांनी का आम्ही पाणी आणलं, पण पाणी देताना काही हॉस्पिटल दरवर्षी तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक ऋतू बदलला तर हॉस्पिटल भरलेले असतात, तर पाणी शुद्ध नसतं आपल्याकडं. आणि त्याच पद्धतीने मित्रांनो, यांनी नगरपालिकेचे घरपट्टी असतील, आता शास्तीचे विषय होते, अमोल भाऊच्या पाठपुराव्याने आज संगमनेर शहराला आपण शास्ती माफ करून घेतली. दुसरं, आज आपण जी घरपट्टी नगरपालिकेमध्ये, ही नगरपालिका सर्वात जास्त या महाराष्ट्रात घेणारी घरपट्टी आहे आणि या घरपट्टीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी जे आहे मित्रांनो, सर्व निधी या शासनाने दिलेला आहे आणि यांचा कोणताही रोल नाही. यांनी व्यासपीठावर येऊन मी त्यांच्याशी डायरेक्ट बोलायला तयार आहे, तर तुमच्या या कामामध्ये कुठे योगदान आहे. फुकटचे बगलबच्चे समोर आणून आणि श्रेय घ्यायचं हे धंदे बंद करा. आता आता प्रभाव मान्य करा, कारण आम्ही हरलेलो आहे, आता आम्हाला प्रभाव झालेला आहे आमचा आणि आम्ही आता शांत बसतो. पण यांना काय ते खोड्या करायचं केल्याशिवाय यांना बसता येत नाही नीट. मित्रांनो, यांच्या कोणत्याही नगरपालिकेच्या प्रश्नावर मी कुठेही त्यांच्याबरोबर डिबेट करायला तयार आहे. काही विकास केला नाही मित्रांनो यांनी, काहीच विकास नाही. आज तुम्ही बघा, या संगमनेर शहराला एक बी सुसज्ज असा क्रीडांगण देता आलेला नाहीये. ज्ञानेश्वर करपे असतील, शिरीष मुळे असतील किंवा युतीचे सर्व पदाधिकारी असतील, आम्ही कायम वारंवार या संगमनेर शहराच्या विकासाच्या पुढच्या दृष्टीने आपल्याला नागरिकांना कोणकोणत्या सुविधा देता येईल या बाबतीत आम्ही निर्णय घेतो, चर्चा करतो. मित्रांनो, पुढच्या भविष्य काळामध्ये आपल्याला चांगले दिवस येतील ही मी अशी गवाही देतो आणि दोन शब्द संपवतो.
उपस्थित सर्वांना विनंती आहे की भूमिपूजन स्थळाजवळ या ठिकाणी अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे, तरी सर्वांनी अल्पोपहाराचा आनंद घ्यायचा आहे. ही सर्व नागरिक बंधू भगिनींना महायुतीच्या वतीने कळकळीची विनंती आहे.
अरे नहीं, मेरा कुछ नहीं है, तो इधर देख.
हो.
ये इधर देख मार.
चालन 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 चालन.
बोल रही क्या बोले ना?
आगे चल.
चलो.
पूरे वहाँ निवांत में बोलते हैं नहीं क्या ऐसे?
चलो रफीक भाई, रफीक भाई, थोड़ा आगे.
बाबा या तुम, बाबा तुम्ही. बहुत लेट आहे तुम.